दिव्यांग सारथी संघटना संगमनेरच्या वतीने पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचा केला जाहीर निषेध, तर हल्ल्यातील शहीदांना वाहिली भावपूर्ण श्रद्धांजली. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत केला निषेध व्यक्त. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार पेक्षा न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी म्हणणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी निष्पाप भारतीयावर झालेल्या भ्याड हल्ल्यासंदर्भातली. प्रेक्षकांनो, काल संगमनेर बसस्थानकासमोर दिव्यांग सारथी संघटनेच्या वतीने पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. दिव्यांग सारथी संघटनेच्या वतीने काल दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संघटनेच्या सर्व पदाधिकारी सदस्यांनी एकत्रित येत संगमनेर बसस्थानकासमोर हातात बॅनर घेत जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी निष्पाप भारतीय नागरिकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत हल्ल्यातील शहीद भारतीयांना उपस्थित दिव्यांग बंधू आणि भगिनींनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. Bureau report, news N M P, Sangamner.
Pakistan Pakistan.